श्रीपादराजा शरण प्रपद्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. कधी वाटतं या आयुष्यात आपण किती काही गमावतोय. शांती नाही, समाधान नाही आणि जे ते पाहावं ते ते दुःखाचं सावळ. पण त्या क्षणी जेव्हा मन पूर्णपणे तुटलेलं असतं तेव्हा एकच आशा उरते, ते म्हणजे फक्त आपले गुरु. असं म्हणतात की श्रीपाद वल्लभ प्रभूंचं स्मरण आणि त्यांच्या अध्यायाचं श्रवण केलं की कर्माचं कोडं सुटतं आणि दुःखाचं ओझं हलकं होतं आणि आयुष्य नव्याने उमलतं. आज आपण वाचणार आहोत त्या परम करुणामूर्ती श्री श्रीपाद वल्लभांचा अध्याय, जो केवळ एक गोष्ट नाही तर एक अनुभव आहे. कृपेचा, श्रद्धेचा आणि निस्सीम प्रेमाचा हा अध्याय फक्त कानाने ऐकू नका, मनाने अनुभवायला शिका. जेव्हा तुम्ही हे अध्याय मनाने ऐकता, शेवटपर्यंत ऐकता, तेव्हाच तुम्हाला प्रभूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून शेवटपर्यंत न वगळता ऐका. प्रभूंचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला अजिबातच विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील, एवढी शक्ती त्यांच्या नामात आहे. सुब्या श्रेष्ठींनी आपले ध्यान संपविले आणि शंकर भटाकडे पाहून म्हणाले, महोदय, तुम्हाला श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म म्हणजे एक अद्भुत चमत्कार होता हे माहीत आहे का? अनुसया माते समान असलेली सुमती महाराणी शनिप्रदोष व्रत अतिश्रद्धेने करीत असे. त्याचं पुण्यप्रभावाने श्री दत्तप्रभू तिच्या उत्तरी श्रीपाद श्रीवल्लभाच्या रूपाने अवतरिले. योग साधनेत असताना अप्पलराज शर्मा आणि सुमती महाराणी यांच्या नेत्रातून एकाएक योगज ज्योती प्रकट झाली आणि त्या दोन दिव्य ज्योतींचा संयोग होऊन ते तेज सुमती मातेच्या गर्भात प्रवेशिले. ही एक अकारलनीय दैवी योग्य प्रक्रिया होती. त्यानंतर 9 महिन्यांनी केवळ ज्योतिरूपाने श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म झाला. केवळ 2 वर्षाचे बालक असतानाच त्यांच्या असंख्य लीला पिटिकापुरम वासियांनी अनुभविल्या. अर्थात सर्व देवदेवता स्वरूप असलेल्या दत्तप्रभूंना अशक्य ते काही. प्रभूंच्या लीलांचे स्मरण केले तरी सर्व पातकांच्या राशी सहज नाश पावतात. श्रीपादांच्या जन्मानंतर अप्पलराज आणि सुमती या दाम्पत्यास 3 कन्याही झाल्या. श्रीपादांच्या पाठीची बहीण विद्याधरीचा विवाह मल्लादी घराण्यातील चंद्रशेखर या सतशील ब्राह्मणाशी झाला, तर दुसरी भगिनी राधेचा विवाह विजयवाटिका या क्षेत्रातील विश्वनाथ कृष्ण अवधलू या विद्यासंपन्न विपराशी झाला आणि सर्वात धाकटी बहीण म्हणजेच सुरेखाचा विवाह मंगलगिरी येथील तडपल्ली दत्तात्रेय अवधानू नावाच्या वेदपारंगत द्विजाशी झाला. श्रीपाद श्रीवल्लभांचा आपल्या आजोबा म्हणजेच बापन्नाचार्य बरोबर विशेष असे स्नेहसंबंध होते. आपण दत्त अवतार आहोत हे सिद्ध करणाऱ्या अनेक लीलांची त्यांनी आपल्या आजोबांना अनुभूती दिली होती. शंकरा, दोन भुवयांच्या मध्यबिंदूवर आज्ञाचक्र असते. याचमुळे ते भूत, वर्तमान, भविष्य जाणू शकतात. असेच एकदा श्रीपादाने बापन्नाचार्याच्या भूमध्यात स्पर्श केला आणि त्याने स्वतःच्या पुढील अवतारासंबंधी अभिज्ञान दिले. आपल्या आजोबांचे आज्ञाचक्र जागृत करून श्रीपाद प्रभू म्हणाले, तुम्हाला संन्यास आश्रम स्वीकारण्याची मनीषा आहे हे मी जाणितो, परंतु ह्या सृष्टीचक्राच्या मी केलेल्या संकल्पनानुसार या किंवा पुढच्या जन्मी देखील हे शक्य नाही. यास्तव माझ्या पुढील अवतार मी तुमचे हे रूप घेऊन तुमची कर्मबंधने, वासना आदीचा नाश करणार आहे. तेव्हा समाधीमग्न झालेल्या बापन्नाचार्युलांनाही काही क्षणासाठी हिमालयात कठोर तप करणाऱ्या बाबाजींचे दर्शन झाले. पुढच्याच क्षणी ते प्रयाग या महाक्षेत्रातील त्रिवेणी संगमावर स्नान करीत असल्याचे दिसले. काही वेळात तिथे श्रीपाद श्रीवल्लभ दिसू लागले आणि बघता बघता ते स्वरूप कुकुडेश्वराच्या स्वयंभू दत्तमूर्तीत विलीन झाले. त्याच मूर्तीने अवधूत स्वरूप धारण केले. काही वेळात तिथेच श्री श्रीपाद श्रीवल्लभ दिसू लागले आणि बघता बघता ते स्वरूप कुकडेश्वराच्या स्वयंभू दत्तमूर्तीत विलीन झाले. त्याच मूर्तीने अवधूत स्वरूप धारण केले आणि बापन्नाचार्युलींची दुहिता सुमती महाराणींच्याकडून भिक्षा स्वीकारली. त्याच अवधूताने श्री श्रीपाद वल्लभांचे बाल स्वरूप घेतली आणि ते सुमती महाराणीच्या मांडीवर हसू खेळू लागले. क्षणार्धात ते तान्हे बाळ एका षोडश वर्षीय युवक दिसू लागले. दोन नद्यांच्या संगमावर आपल्या शिष्यासहित अनुष्ठान करीत असलेला तो संन्यासी स्वरूपातील तेजस्वी हुबेहूब बापन्नाचार्युलूसारखा दिसत होता. बापन आर्याकडे पाहून मंद स्मित करीत तो योगी म्हणाला, मला नरसिंह सरस्वती असे म्हणतात. मी गंधर्वपूर येथे वास करतो. इतके बोलून ते नदीतील पुष्प आसनावर बसून श्रीशैल्यास गमन करीते झाले. तेथील कर्दळीवनात अनेक शतकी तपश्चर्या करून पुन्हा एकदा जनकल्याणासाठी कैपिनधारी वृक्ष तपस्वी वेशात अवतरित झाले. आपण श्री स्वामी समर्थ असल्याचे सांगून त्यांची प्राणशक्ती वटवृक्षात विलीन झाले आणि त्याचे दिव्य स्वरूप श्री शैला येथे मल्लिकार्जुन शिवलिंगात अदृश्य झाले. त्याचवेळी त्या शिवलिंगातून देववाणी ऐकू आली. बापन्न आर्य, तू केलेल्या अथर्व तत्वाने श्री शैल्यास सूर्यमंडळातील तेजाचा शक्तिपात झाला आहे. त्याचेच फळस्वरूप म्हणून तुला त्रिमूर्ती दत्तात्रयाचे स्वरूप असणारा मी श्रीपाद श्रीवल्लभ, नरसिंह सरस्वती आणि श्री स्वामी समर्थ या तीन रूपाचे दर्शन देऊन अनुग्रहित करीत आहे. अष्टभाव जागृत झालेले बापन आर्य सत्यत्व होऊन नमन करीतच होते. त्या क्षणी ते समाधीतून बाहेर आले आणि काय आश्चर्य, 3 वर्षाचा अतिशय लोभ श्रीपाद त्यांच्याकडे पाहत खटाळपणे हसत होता. समाधी अवस्थेत आलेल्या त्या दिव्य अनुभवाने आपले जीवन जणू सार्थक झाले आहे असे त्यांना वाटले आणि त्यांनी अतिशय वात्सलतेने, ममतेने त्यांनी आपल्या नातवास कवटाळले. बापन आर्य आणि अप्पलराज शर्मा या दोघांच्याही घरी अग्निहोत्र करीत असत. साधारणपणे शमी अथवा पिंपळाची काष्टी अग्निकुंडात ठेवून अग्नीची पूजा करतात. मात्र बापन आर्य आणि अप्पळराज हे दोघेही समिधा अग्निकुंडात घालून केवळ वेदमंत्र उच्चारण करून अग्नी निर्माण करीत असत. त्या दिवशी मात्र बापन आर्यांनी अनेकदा वेदमंत्र म्हणूनही अग्नी प्रकट झाला नाही. बापन आर्य अगदीच हताश झाले. तिथेच खेळत असलेल्या बाळ श्रीपादांनी आपल्या आजोबांची ती अवस्था पाहिली आणि अग्निकुंडाकडे दृष्टिक्षेप करत म्हणाले, हे अग्निदेवा, माझ्या आजोबांच्या देवकार्यात तू अडथळा आणू नये अशी माझी तुला आज्ञा आहे. तर क्षणार्धात अग्निकुंडात अग्नी प्रज्वलित झाला. हा चमत्कार पाहून बापन आर्य देखमूळ झाले. दुसऱ्या एका प्रसंगी बाळ श्रीपादांनी आपल्या मातुळ आजोबांना त्यांच्या पूर्वजन्मासंबंधीची एक कथा सांगितली. कृतयुगात बापन आर्य हे लाभात नामक महर्षी होते. त्यांचा मंगल महर्षी नावाचा एक शिष्य होता. एकदा दर्प कापताना चुकून त्याच्या हाताला जखम झाली आणि त्यातून रक्त वाहू लागले. मात्र त्या रक्ताची गाठ होऊन त्यातून सुगंधित अशी विभूती निर्माण झाली. ते पाहून त्या शिष्याला आपणास सिद्ध अवस्था प्राप्त झाली आहे असा अहंकार निर्माण झाला. तेव्हा श्री महादेव तेथे अवतीर्ण झाले. मंगल महर्षीकडे पाहत त्यांनी स्वतःचा हस्त सहज वर केला, पण हिमगिरीवरून बर्फ पडावा तशी विभूती शिवाच्या हातातून पडू लागली. सदाशिव गंभीर स्वरात म्हणाले, त्रेतायुगात भरद्वाज ऋषी पीठिकापुरम येथे सवित्र काठक यज्ञ करतील. त्या महाचयनामध्ये उत्पन्न झालेल्या विभूतीपैकी केवळ लवमात्र विभूती मी तुला दाखवली. श्री शंकराचे हे बोलणे ऐकून मंगल महर्षीचे गर्वहरण झाले आणि त्याने प्रभूंना साष्टांग नमन केले. पीठिकापुरम या क्षेत्राचे असे महात्म्य, श्रीपादांचे असे कितीतरी अकालनीय आणि दैवी चमत्कार बापन आर्य, वेंकटप्पा शेषशी आणि नरसिंहवर्मा यांनी अनुभवले होते. एके दिवशी नरसिंहवर्मा बाळ श्रीपादांना आपले शेत आणि इतर जमीन दाखवण्यासाठी आपल्या घोड्यागाडीतून घेऊन गेले. त्यांच्या सुपीक शेतात विविध प्रकारचे पिके, भाज्या आणि फळांचे उत्पन्न होत असे. मात्र एका शेतातील दोडक्याचा वेल बहरत नसे. कधी काळी चुकून एखादे फूल आले तरी ते एकतर गळून जाई अथवा सुकून जायचे. त्याहूनही त्यावेळीस एखाद्या वेळे जर फळ आले तर ते अतिशय कडवट असे आणि कोणीही खाऊ शकणार नाही इतके ते कडवट असे. तसे नरसिंहवर्मांनी तो दोडक्याचा वेल बाळ श्रीपादांना दाखवला आणि म्हणाले, श्रीपादा, या वेलीचे दोडके नेहमीच कडू निघतात बरे. त्यावर हसत श्रीपाद उत्तरले, आजोबा, ही भूमी अतिशय पवित्र असून पुरातन काळी अनेक दत्त उपासक येथे साधना करीत होते. श्री दत्तात्रयाचे बालस्वरूप असलेल्या माझ्या पदस्पर्शासाठी ही धरणी माता आतुर झाली होती. तिचे हे मागणे तिच्या भाषेत आपणास सांगत होती. आज या भूमिमातेची प्रार्थना फळास आली आहे आणि तुम्ही मला येथे घेऊन आलात. यापुढे यावेळेस उत्तम प्रकारचे दोडके येतील. बाळ श्रीपादांचे हे वरदप्रद बोलणे ऐकून नरसिंहवर्मा अतिशय आनंदित झाले आणि कृतज्ञपणे म्हणाले, प्रभू, आपल्या कृपादृष्टीमुळेच यापुढे चवदार दोडके या शेतात उत्पन्न होतील, यात काहीच शंका नाही. मात्र माझी एक प्रार्थना आहे, आपण या दोडक्याचा प्रसाद म्हणून स्वीकार करावा. त्यांचा भक्तिभाव जाणून श्रीपाद प्रभूंनी स्वीकृती देत म्हणाले, आजोबा, आमच्या घरी सर्वांनाच दोडक्याची भाजी आवडते. तुम्ही तयार झालेले दोडके आमच्या घरी पाठवा, मी ते अवश्य ग्रहण करेन. नवलाईची गोष्ट म्हणजे त्या प्रसंगानंतर त्या वेलीस अतिशय रुचकर असे भरपूर दोडके येऊ लागले. बाळ श्रीपाद नरसिंहवर्माच्या शेतातून खेळत बागडत फिरू लागले. थोड्या वेळाने तिथे आसपासच्या पहाडावर राहणारे काही भिल्ल युवक युवती आले. ग्रामस्थ त्यांना चेंचू असे संबोधत असत. त्या सर्वांनी श्रीपाद प्रभूंना भक्तिभावाने वंदन केले. त्यावेळी नरसिंहवर्मांना श्रीपादांच्या मुखमंडळाभोवती दिव्य तेजोलय दिसले. त्यांच्याकडे मंद स्मित करून प्रभू म्हणाले, आजोबा, हे चेंचू लोक नरसिंह अवताराशी निगडीत आहे.
ते देवी महालक्ष्मीला आपली बहीण म्हणतात आणि तिची आराधना करतात. तुम्हीही श्रीहरी विष्णूचा अवतार नरसिंह याचे भक्त आहात. तुम्ही या चेंजू लोकांची मनपूर्वक प्रार्थना केल्यास तुम्हाला तुमच्या इष्टदेवतेचे दर्शन होईल. क्षणभर बा श्रीपाद आपली थट्टा मस्करीच करीत आहेत असे नरसिंहवर्मांना वाटले. तरीही त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्यांनी त्या चेंजू युवक युवतीस श्री नरसिंहस्वामींचा दर्शन लाभ व्हावा अशी विनवणी केली. त्यावर आपली अशी इच्छा असेल तर आम्ही आत्ताच आमची बहीण लक्ष्मी आणि तिचा पती नरसिंह यासनाकडे घेऊन येतो असे म्हणून हसत हसत ती मंडळी निघून गेली. क्षणभर विश्रांती घेऊन सुबय्या म्हणाले, शंकर भटा, श्रीपादांचे प्रत्येक वचन लीला त्यांच्या साधक भक्तांच्या हितकल्याणासाठीच असतात. त्यांना अनन्य भावाने शरण आलेले भक्त, पशुपक्षी इतकेच नव्हे तर भूमी यांचाही त्यांनी सदैव उद्धारच केला. कर्मसंयोगाने मीही त्याचवेळी नरसिंहवर्माच्या शेताजवळूनच चालत होतो. श्रीपाद प्रभूंनी मला हाक मारून जवळ बोलाविले आणि म्हणाले, सुब्बेश्रेणीशी त्या वृक्षाजवळील मार्गावरून कोण येत आहे ते तू पाहिलंस का रे? ते बिल्वमंगळ आणि चिंतामणी वैश्य आहेत. तू आता त्वरित या ठिकाणी वाळलेल्या काट्यांचा ढीग करून पेटव. श्रीपादांचे ते बोलणे ऐकून मी आणि नरसिंहवर्मा दोघेही अचंबित झालो. प्रभू दाखवीत असलेल्या दिशेने वळून पाहिले तर खरोखर माझा मित्र बिल्वमंगळ आणि चिंतामणी वैश्य श्रीपाद प्रभूंकडे चालत होते. ते दोघेही अजून श्रीपाद प्रभूंजवळ पोहोचलेही नव्हते. तोवर श्रीपादांच्या आज्ञेचे पालन करीत आम्ही सुक्या काट्यांचा गोळा करून तो पेटवला. जसा त्या शुष्क काट्यांनी पेट घेतला त्यावेळी थोड्याच अंतरावर असलेल्या बिल्वमंगळ आणि चिंतामणी या दोघांनीही आपले शरीर जणू दहन होत आहे अशी पीडा त्यांना होत होती. त्या वेदना असह्य होऊन अखेर त्या दोघांचीही शुद्ध हरपली आणि ते जमिनीवर कोसळले. त्यांच्या सहाय्याकरता आम्ही त्यांच्याकडे धाव घेऊन जवळ गेलो, परंतु श्रीपाद स्वामींनी आम्हास थांबविले. काही क्षणातच त्या दोघांच्याही शरीरातून त्यांच्याच सारख्या दिसणाऱ्या दोन आकृती बाहेर पडल्या आणि रुदन करीत त्या अग्नीत भस्मसात झाल्या. या अकल्पित प्रकारानंतर बिल्वमंगळ आणि चिंतामण दोघेही शुद्धीवर आले. तेथे श्रीपादांना पाहताच त्या दोघांनीही त्यास अतीव श्रद्धेने वंदन केले आणि सदत्त होऊन आपली कहाणी सांगू लागले. ते दोघेही गुरुवायूर क्षेत्री श्रीकृष्णाच्या दर्शनासाठी गेले असता सुदैवाने तिथेच त्यांना कुरुअम्म नावाच्या महायोगिनीच्या दर्शनाचाही लाभ झाला. तिने सहजच त्या दोघांना श्रीपाद श्रीवल्लभ दर्शन प्राप्त, अर्थात श्रीवल्लभाचे तुम्हास लवकरच दर्शन घडेल असे कल्याणप्रद आशीर्वाद दिला. त्या अधिकारी योगिनींनी दिलेल्या आशीर्वादाच्या प्रभावामुळे दैवी प्रभावाने बिल्वमंगळ आणि चिंतामणीच्या मनात भक्ती वैराग्याचे बीज पेरले गेले. पिटिकापुरमकडे येत असताना मार्गात त्यांना मंगलगिरी येथे जागृत स्थान लागले.
तेथील नरसिंहस्वामींचे दर्शन घेत असताना त्यांनी, हे स्वामी कुरवपूर आम्हाच्या शुभ आशीर्वादाने जेव्हा आम्हास दत्त अवतारी श्रीपाद प्रभूंच्या दर्शनाचा लाभ होईल, त्याचवेळी त्यांच्याबरोबर आम्हास आपले म्हणजेच श्री नरसिंहाचेही दर्शन होईल असे सौभाग्य आम्हास प्राप्त व्हावे अशी अर्थ प्रार्थना केली. मी आणि नरसिंहवर्मा या सर्व अतर्क घटना पाहून स्तंभित झालो होतो. एवढ्यात तिथे पहाडी भिल्ल आपली बहीण चेंचू लक्ष्मी हिला घेऊन आले. त्या स्थळी आले. त्या युवक युवतीबरोबर श्री नरसिंहदेवही होते. दोन्ही हात मागे बांधलेल्या श्री नरसिंहदेवास त्या चेंजू लोकांनी श्रीपाद प्रभूंसमोर आणून उभे केले. अशा एकामागून एक घडत असलेल्या विचित्र लीला पूर्वी कधीही कोठल्याही युगात झाल्या असतील असे मला वाटत नाही. श्री नरसिंहस्वामींकडे दृष्टिक्षेप टाकत श्रीपाद प्रभू प्रश्न विचारू लागले, पूर्वयुगातील नरसिंह तूच आहेस ना? ही चेंचू लक्ष्मी तुझी पत्नीच आहे ना? आणि तूच हिरण्यकश्यपाचा वध करून आपला भक्त प्रल्हाद याचे रक्षण केले होतेस ना? उत्तरदाखल श्री नरसिंहदेवाने त्रिवार होकार उच्चारला. त्या क्षणी श्री नरसिंहदेव व चेंचू लक्ष्मी हे दिव्य ज्योतीत रूपांतरित झाले आणि श्रीपाद प्रभूंच्या शरीरात विलीन झाले. त्याचबरोबर ते सर्व पहाडी आणि चेंजू लोक अंतर्धान पावले. श्रीपाद स्वामींची कृपा आणि आशीर्वाद वचनामुळे माझा मित्र बिल्वमंगळ महर्षी झाला आणि चिंतामणी योगिनी झाली. त्यावेळी या चित्रविचित्र घटना घडलेल्या नरसिंहवर्माच्या जमिनीवर लवकरच एक ग्राम निर्माण होईल आणि त्या गावाचे नाव चित्रवाडा असे श्रीपाद श्रीवल्लभांची भविष्यवाणी केली. अर्थात यात देखील दत्तप्रभूंचाच सिद्ध संकल्प होता, हेच सत्य आहे. हा कथा भाग सांगून सुब्बया श्रेणींनी उच्च स्वरात तीनदा श्रीपाद वल्लभांचे नाम घेतले आणि मोठ्या भक्तिभावाने प्रभूंचा जय जयकार करू लागले. स्वामींच्या या अघटित सामर्थ्यलीला ऐकून स्मित झालेले शंकर भट त्यांच्याही नकळत त्या जयजयकारात सुब्बयांना साथ देऊ लागले. श्रीपादराजा शरण प्रपद्ये हा अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभू अखंड कृपा राहो हे श्रीपादचरणी प्रार्थना. धन्यवाद.